येथील जनतेचं लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्यावरील प्रेम हे या विजयाचं रहस्य आहे.
संपूर्ण महाराष्ट्राला आप्पांनी, आमच्या पक्षप्रमुखांनी एक चांगला उदाहरण दिलेलं आहे की वसई तालुक्यात एक सामान्य कार्यकर्ता देखील महापौर, उपमहापौर, आमदार, खासदार होऊ शकतो.
वसई विरार शहर महानगरपालिकेच्या महापौर व उपमहापौर पदावर बहुजन विकास आघाडीचे शिलेदार विराजमान झाले असून महापौर व उपमहापौर पदाची निवड होताच कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष करीत आनंद साजरा केला. विरोधक असलेले भारतीय जनता पक्षाने उमेदवारी अर्ज मागे न घेतल्याने महापौर व उपमहापौर पदाची निवडणूक घेण्यात आली. यावेळी 71 नगरसेवकांचे बहुमत मिळाल्याने महापौरपदी अजीव पाटील व उपमहापौर पदासाठी मार्शल लोपिस यांची निवड करण्यात आली. पालघर जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी निवड प्रक्रियेसाठी पीठासीन अधिकारी म्हणून काम पाहिले. हात वर करून महापौर व उपमहापौर पदासाठी मतदान घेण्यात आले. त्यानुसार बहुजन विकास आघाडीने बहुमतांच्या जोरावर महापौर व उपमहापौर पदी बाजी मारीत सत्ता स्थापन केली आहे. यावेळी नवनिर्वाचित महापौर अजीव पाटील आणि उपमहापौर मार्शल लोपिस यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. काय म्हणाले महापौर व उपमहापौर ते आता पाहूया.
येथील जनतेचं लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्यावरील प्रेम हे या विजयाचं रहस्य आहे आणि त्यांनी गेली 35 वर्ष जे काही या तालुक्यासाठी आणि या जिल्ह्यासाठी योगदान दिलेलं आहे, त्यामुळे हा विजय सोपा झालेला आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देणारे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सकपाळ साहेब असतील, माननीय राजसाहेब ठाकरे असतील, माननीय उद्धवजी ठाकरे असतील किंवा आंबेडकरी जनतेचे सर्व नेते असतील, त्या ज्यांनी या निवडणुकीमध्ये सहकार्य केलं, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली. त्याचप्रमाणे स्वर्गीय अजितदादा यांनी विजयानंतर लोकनेते हितेंद्र ठाकूर यांना फोन करून आभार तर मानलेच होते, त्यांनी अभिनंदन देखील केलं होतं, परंतु कुठच्याही निधी कमी पडणार नाही याची देखील ग्वाही दिलेली. त्याचप्रमाणे आपले दुसरे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील अभिनंदन करताना लोकनेते हितेंद्र ठाकूर यांना सांगितलेलं का कुठचाही निधी तुम्हाला कमी पडणार नाही, सहकार्य लाभेल. त्याचप्रमाणे आपले मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांनी देखील या तालुक्याचा, जिल्ह्याच्या विकासासाठी सहकार्य करण्याचा शब्द दिलेला आहे आणि या सर्व राज्य सरकार आणि सर्व पक्षीय नेत्यांनी आपल्या या वसई तालुक्यावर कृपादृष्टी ठेवून लोकनेते हितेंद्र ठाकूर यांना शब्द दिलेला आहे. गेली 35 वर्ष त्यांचं असलेलं अन्य पक्षाशी सहकार्य आणि उदार मत, कुठच्याही आमिषाला बळी न पडता सर्वांना, ज्या सर्व पक्षीय लोकांना, सर्व सरकारांना ते आजपर्यंत मदत करत आलेली आहे. त्यामुळे त्याचंच 35 वर्षातलं हे फळ आहे का या आपल्याला वसईच्या विकासासाठी, पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी सर्वांचं सहकार्य मिळणार आहे. आणि हेच लोकनेते हितेंद्र ठाकूर, युवा आमदार क्षितिज ठाकूर यांचं खरं म्हणजे ही मेहनत फळाला आलेली आहे.
चांगला क्षण आहे. सर्वप्रथम मी आदरणीय पक्षप्रमुख लोकनेते आप्पा युवा आमदार क्षितिज ठाकूर, माजी आमदार राजेश पाटील, आमचे सर्व महापौर, उपमहापौर आणि सर्व जनतेचे सर्व सन्मान्य नगरसेवक, नगरसेविका आपले मनापासून आभार मानतो. आणि या वसई तालुक्याला तसंच या संपूर्ण महाराष्ट्राला आप्पांनी, आमच्या पक्षप्रमुखांनी एक चांगला उदाहरण दिलेलं आहे की वसई तालुक्यात एक सामान्य कार्यकर्ता देखील महापौर, उपमहापौर, आमदार, खासदार होऊ शकतो. आणि हे नेते असे आहेत ज्या सर्व धर्मियांना एकत्र घेऊन चालत असतात आणि सर्व धर्मियांना प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला त्यांना पद द्यायची संधी येत असते त्यावेळेला पद बहाल करत असतात. मी मनापासनं आमचे लोकनेते, पक्षप्रमुख यांचे मनापासनं आभार मानतो आणि सर्व जनतेला विनंती करतो की हे पद माझं नसून हे पद आपलं आहे. आपण दिलेल्या मताला कधी धक्का लावू देणार नाही आणि या वसईच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी, या वसईच्या जनतेच्या हितासाठी सदैव काम करत करत राहील. आमचे लोकनेते नेहमी सांगतात की ज्या वेळेला फक्त इलेक्शन आहे तेव्हाच राजकारण करा आणि त्यानंतर 24 तास 365 दिवस फक्त आणि फक्त समाजसेवा आणि लोकात राहा. तेच आम्ही नेहमी करत राहू. आणि पुन्हा एकदा मनापासनं आमची बहुजन विकास आघाडी, आमच्या कुटुंबियाचे मनापासनं आभार मानतो. आपल्या सर्व रिपोर्टर्स, आमचे सर्व कार्यकर्ते, आमचे सर्व सहकारी मित्र, ज्यांनी ज्यांनी आमच्यासाठी मोठं मन ठेवून आपले फॉर्म मागे घेतले त्या सर्वांचे मनापासनं आभार मानतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. हे पद आपल्या सर्वांना मी बहाल करतो.